नमस्कार. आज आपण भेट देणार आहोत व्याघ्रेश्वराच्या मंदिराला, जे की कासमाळ पठारावरती स्थित आहे. हे मंदिर खरं तर झाडाझुडपांनी लपलेलं, रस्ता अगदी ओबडधोबड, गाडी मागेच सोडावी लागली. आम्ही तिथून पायी गेलो, थोडा पाऊस पण येत होता. जवळ गेल्यानंतर लक्षात आलं की खरंच मंदिर आहे म्हणून, कारण खूप झाडाझुडपांमध्ये आहे. आज सोमवार असल्यामुळे थोडे लोक होते तिकडे. मध्ये गेल्यानंतर आई वरदानी मातेचं दर्शन घेऊन आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी प्राचीन बांधकाम असलेल्या या मंदिरामध्ये तळघरामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. व्याघ्रेश्वराचं मंदिर आहे हे. व्याघ्रेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही बाजूला गेलो, जिथे गोमुख कुंडाकडे जाण्याचा मार्ग असं लिहिलेलं होतं. मग खाली उतरून गेलो तर खरंच डोंगरावरनं येणारं पाणी गाईच्या मुखातून त्या कुंडामध्ये पडत होतं. हे पाणी लोक पिण्यासाठी वापरतात, देवाच्या कार्यासाठीही वापरतात असं तिथे लिहिलेलं होतं. मग तिथून आम्ही जवळच कासमाळ वॉटरफॉल असा आहे, तर त्या ठिकाणी बाजूला गेलो. हा छानसा धबधबा पाहिला, मस्त वाटलं. खरं तर धबधबा छोटाच होता, पण सुंदर नजारा होता. आजूबाजूचा निसर्ग पाहून छान वाटलं. थोडा वेळ थांबून तिथूनही निघालो. निघताना असं लक्षात आलं की खरा धबधबा बाजूलाच राहिला आणि आम्ही मात्र छोट्या धबधब्याकडेच गेलो. हा आहे मोठा धबधबा. मग त्या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि घराकडे निघालो. तुम्ही या ठिकाणी कधी गेला असाल तर कमेंट करून सांगा. फॉलो करा, लाईक करा. Thank you.